प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय येथे प्रकाशमणी दादी यांच्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रक्तदान शिबीर संपन्न. लोणंद येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय लोणंद सेंटर येथे आज सकाळी 10 वाजता लोणंद पोलीस स्टेशनचे PSI Rohit Hegde साहेब यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ मधुमती सागर गालिदे तसेच सिद्धिविनायक हॉस्पिटल संचालिका डॉक्टर शुभदा नितीन सावंत, लोणंद नगरपंचायतीचे माननीय उपनगराध्यक्ष शिवाजीराव शेळके पाटील व इनरव्हील क्लब अध्यक्ष चैत्राली सूर्यवंशी, लोणंदमधील ज्येष्ठ पत्रकार बा लोणंदकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी संचालिका BK Mukta दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली सौ छाया साळुंखे माताजी आणि कुसुम शेलार माताजी यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या पार पडला. या कार्यक्रमामध्ये 39 रक्तदान करून सहयोग नोंदवला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज कुमार भाई यांनी केले तर आभार BK Muktabehan यांनी मानले. DSP news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय लोणंद शाखा ब्रह्माकुमारी विद्यालयातर्फे दादी प्रकाशमणीच्या स्मृती दिवसानिमित्त 18वा स्मृती दिवस आहे. त्यानिमित्ताने समस्त भारत देश आणि नेपाळमध्ये रक्तदान शिबिर योजित केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी रक्तदान करावे हे नम्र निवेदन आहे. कोणाचा तरी जीव वाचवण्याची आपल्याला सुवर्ण संधी मिळालेली आहे, तर त्या संधीचं सोनं करावं आणि जवळपास जे ब्रह्मकुमारी विद्यालय असेल त्या विद्यालयात जाऊन आपला वेळ आणि आपलं रक्तदान करावं हे विशेष निवेदन आहे. तर ब्रह्माकुमारी विद्यालयानं गिनीस रेकॉर्ड बनवण्यासाठी हा विशेष सहयोग विश्वाला दिलेला आहे की जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं दानधर्म केलं जातं, पण विद्यालयानं रक्तदान या गोष्टीला सर्वप्रथम प्राधान्य दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत विद्यालयामध्ये 5000 युनिटपेक्षा जास्त रक्त डोनेट झालेलं आहे. विद्यालयामध्ये 2000 सेंटर रक्त डोनेशन करण्यासाठी सिलेक्ट झालेले आहे. 22 ते 25 ऑगस्टपर्यंत ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर चालू राहणार आहे. तरी ह्या सुवर्ण संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. ओम शांती.
ओम शांती. दादी प्रकाशमणीच्या स्मृती व पुण्यस्मृती दिवसानिमित्त रक्तदान शिबिर आहे. तर ह्या विद्यालयामध्ये दादींचं खूप मोठं योगदान आहे आणि ह्या विद्यालयामध्ये आध्यात्मिक शिकवलं जातं की मी कोण आहे, मी कुठून आलो, मी कशासाठी आलो, मला इथं नेमकं काय करायचं आहे आणि मला परत कुठं जायचं आहे. ह्या विद्यालयामध्ये असं प्रत्येकाला मनुष्यातले अवगुण काढून सद्गुणांची स्थापना केली जाते. म्हणून ह्या विद्यालयामध्ये प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाची स्थापना झाली आहे. घराघरामध्ये प्रत्येक घराघराला मंदिर बनवण्यासाठी, प्रत्येक आत्म्यामध्ये दिव्य गुण भरण्यासाठी इथं आध्यात्मिक ज्ञान दिलं जातं आणि त्या ज्ञानामुळे मनुष्य आत्म्यामध्ये खूप मोठा बदल, परिवर्तन होतं. आणि एक रक्ताचं थेंब थेंब जर आपला दुसऱ्याला उपयोग जर झाला तर त्याचं जीवन वाचू शकतं. ह्या विद्यालयामध्ये खूप काही प्रकारची दानं केली जातात आणि सर्वांना त्याचा खूप मोठा फायदा होतो. त्याच्यासाठी सर्वांनी योगदान करावं, रक्तदान करावं आणि ज्ञान घ्यावं, हीच प्रार्थना आहे. ओम शांती.
ओम शांती. आज खूप आनंदाचा दिवस आहे. डॉक्टर आपल्या प्रकाशमणी दादी यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज भारतात प्रत्येक ठिकाणी रक्तदानाचं शिबिर सुरू झालेलं आहे. तर एक बूंद लाखाची असं या ज्ञानाचं सांगितलेलं आहे. परंतु या ज्ञानात सांगितलं जातं की आपली आत्मशांती, मानसिक शांती आणि जीवनात अध्यात्म किती श्रेष्ठ आहे हे समजून घेण्यासाठी आणि रक्तदान करण्यासाठी प्रत्येकाने आपला वेळ द्यावा, हीच तुम्हाला शुभ विनंती, शुभभावना.
आज ब्रह्मकुमारी सेंटरमध्ये राजयोगिनी दादी प्रकाशमणीजी यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज ब्रह्मकुमारी सेंटर येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तसेच या शिबिराचं उद्घाटन आत्ता झालेलं आहे 11 वाजता आणि बऱ्यापैकी प्रतिसादही आत्ता मिळत आहे आणि असाच प्रतिसाद आज दिवसभर सर्व ग्रामस्थांनी द्यावा ही विनंती.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.